कशाला चाललंय पाणी?
गावाला.
कोण्या?
खडकावरल्या.
हा.
खडकावरल्या.
झालं ना?
नाही झालं.
आता किसनाचं वळलं, तुमचं घरचं आहे सुरूच आहे. किती किती आता झालं? अरे लवकर पाणी आपकलं का मग? सरकारी मोटरचं घेतोय भिका.
बंद झालं.
सुधाकर म्हणे आता ते म्हणजे बंद करून टाक. आजच म्हणू लागला वो, म्हणे बंद करून टाका ते.
बोला मित्रांनो, झाले का जेवण गिवण वगैरे? बघा चांदो मामा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. जेवण गिवण झाले का? बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बॅटरी पाहा. हे बघा, आपलं ज्वारीला पाणी चालू आहे मित्रांनो. बघा आता तुषार फिरतेत आता. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. थांबा इथं तुम्ही.
तू कुठं चालला?
इथंच आहे मी.
हा?
इथंच आहे.
अरे लाईन नाही बाबा मग हे. मला अंधारात कसं दिसल?
मी इथंच आहे म्हणा. बॅटरी देतो मी तो.
लाईन नाही.
धरा मग. हा घ्या.
हा.
धरा बॅटरी.
तू कुठं चालला?
कुठ नाही.
तिकडे जायचं की तुला गेले ना दोघं जण.
नाही बाबा. बोला मित्रांनो, झाले का जेवण गिवण वगैरे? मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा.
आणि आमचा फ्यूज गेला का काय बा? नाही ते गाठ मी ठेवत ना.
बोला. ते बघा, तुम्हाला लाइटिंग दिसते मित्रांनो, तिथे लाइटिंग आहे आपली. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण झालं का सांगा. बोला. वरती 6 जण आलेले. लाईक करा, कमेंट करा. ते बघा चंदू मामा. बोला.
हाय हाय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का सगळ्यांचं मित्रांनो? यूट्यूब फॅमिलींचं जेवण झालं का सांगा. बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा. चांदो मामा बघा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला. आलेले ते बघा आपले त्या तिथे ते लाइटिंग दिसते मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. जेवण झालं का सांगा मित्रांनो तुमचे. काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकरी संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं का मित्रांनो? सर्वांनी लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. आज बॅटरीक नाही काय नाही आणील म्या. तसंच आलेलो आहे रानामध्ये मोटर चालू करायला मोबाईलच्या स्ट्रॉसवर. पण म्हणलं चला थोडा वेळ होता, म्हणलं लाईव्ह घ्यावा आणि नंतरच हे करावं मित्रांनो. बोला. हे बघा चंदू मामा, चंदू मामाच्या उजेडानं काही आलेलो आहे मी इथपर्यंत आणि हे केलेलं आहे मित्रांनो. बघा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सांगा मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला मित्रांनो. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? मराठीत कमेंट करा, इंग्रजीत कमेंट नका करू. इंग्रजी आम्हाला समजत नाही. मराठीत कमेंट करा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालंय का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा.
भाऊ, मराठीत कमेंट करा, इंग्रजीत कमेंट करू नका. इंग्रजी आम्हाला कमेंट समजत नाही इंग्रजीमध्ये. वरती 21 नंबर आलेले, लाईक करा सर्वांनी. मित्रांनो, ते बघा, ते हिरवा लाईट दिसतो का? हिरवा लाईट ते तिथे मंदिराचं लाईटिंगीचं आहे. ते बघा, लाईट कसा लागतो कसा नाही. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंगे दोन शब्द, काय चाललं काय नाही सांगा, बोला. जेवण झालं असेल तर कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, बोला, काय चाललं काय नाही. बोला शेतकरी मित्रांनो, लाईक करा आणि कमेंट करा. वरती सहा सहा लाईक आलेले आहे. पटापट पटापट लाईक करा मित्रांनो, वेळ ना घालता, टाइमपास ना केल्यापेक्षा. बोला बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बघा चांदो मामा, चांदो मामा बघायचा का तुम्हाला? ते बघा चांदो मामा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंटमध्ये कळवा आम्हाला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला, जेवण झालं काय सगळ्यांचे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करत राहा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. 7 लाईक आलेलं आहे. बोला बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. कमेंट करत राहा, लाईक करत राहा.